नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्य सरकारनं आता शेतकऱ्यांचे जे काही शेत रस्ते असतील, पाणंद रस्ते असतील यावरचं अतिक्रमण हटवताना शेतकऱ्यांना मोफत पोलीस बंदोबस्त पुरवण्याचा निर्णय घेतलेला आहे. या संदर्भातले आदेश हे गृह मंत्रालयानं महसूल विभागाला दिले आहेत. त्यासोबतच याबद्दलच्या सूचनाही महसूल विभागाला केलेल्या आहेत आणि पोलीस प्रशासनाला सुद्धा गृहमंत्र्यांनी या संदर्भात ज्या काही सूचना आहेत, निर्देश आहेत ते दिलेले आहेत. मग राज्य सरकारनं हा निर्णय का घेतला आहे आणि याच्या मागे, हे आदेश देण्यामागे नेमकं कारण काय आहे, शेतकऱ्यांना यामुळे नेमका काय फायदा होऊ शकतो आणि याबद्दल राज्य सरकारचा नेमका काय दावा आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण आजच्या the Agrowon शोमधून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी असं म्हटलंय की शेतकऱ्यांना वीज, पाणी आणि रस्ते जर का चांगले मिळाले तर शेतकरी त्यातनं समृद्ध होऊ शकतात, चांगल्या पद्धतीनं शेती कसू शकतात आणि त्यांच्या अडचणी कमी होतील असं त्यांचं मत आहे. आणि त्यामुळेच राज्य सरकारनं आता शेतकऱ्यांमधलं जे काही शेतरस्ते असतील किंवा पाणंद रस्ते असतील यावरचं अतिक्रमण हटवताना शेतकऱ्यांना मोफत पोलीस बंदोबस्त पुरवण्याचा निर्णय घेतला आहे. आता यामध्ये काय होणार आहे तर दोन शेतकऱ्यांमध्ये वाद आहेत किंवा अनेक शेतकऱ्यांमध्ये काहीतरी वाद आहेत रस्त्यांवरनं, शेतरस्ते असतील किंवा पाणंद रस्ते असतील, तर अशा वेळेस तिथलं जे काही अतिक्रमण आहे शेतरस्त्यावरचं, पाणंद रस्त्यावरचं, ते हटवण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून मदत घेतली जाणार आहे. म्हणजे हे अतिक्रमण हटवताना पोलीस तिथं स्वतःहून उपस्थित राहणार आहेत आणि पोलीस उपस्थित राहून त्यांच्या बंदोबस्तात हे अतिक्रमण हटवण्यात येणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांमधील जे काही वाद आहेत किंवा ज्यावरनं मोठ्या प्रमाणात भांडणं होतात ग्रामीण भागात ते कमी होण्यास मदत होईल असा राज्य सरकारचा यामागचा हेतू असल्याचा दावा राज्य सरकारमार्फत आणि त्यासोबतच महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यामार्फत करण्यात आला आहे. तीन दिवसांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतपानंद रस्ते याच्या संदर्भातला आढावा घेतलेला होता एका बैठकीत आणि या बैठकीत चंद्रशेखर बावनकुळे जे काही महसूल मंत्री आहेत त्यांनी राज्यातील शेतरस्ते आणि पाणंद रस्ते जे काही आहेत याच्या संदर्भात अतिक्रमण हटवताना मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांकडून अडचणी निर्माण केल्या जातात असा एक मुद्दा उपस्थित करण्यात आलेला होता. आणि त्यासाठी जे शेतकरी लहान शेतकरी आहेत किंवा ज्या शेतकऱ्यांवरती एक प्रकारे दबाव टाकला जाऊ शकतो अशा शेतकऱ्यांना शेतरस्ते असतील किंवा पाणंद रस्ते असतील यांच्यावरचं अतिक्रमण हटवताना पोलिसांचा आधार मिळावा आणि त्यामुळं जे काही शेतरस्ते आहेत, पाणंद रस्ते आहेत यावरचं अतिक्रमण हटवणं सोपं जावं, त्यातनं शेतकऱ्यांना दिलासा मिळावा, आधार मिळावा या पद्धतीचा हा निर्णय राज्य सरकारनं घेतलेला आहे. आणि यासाठीचा पाठपुरावा हा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी गृहमंत्र्यांकडे म्हणजेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे केला आणि देवेंद्र फडणवीसांनी त्याला मान्यता दिल्याचंही चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलंय. आता यामुळं मुळात आपण जसं म्हणालो तर शेतरस्ते असतील किंवा पाणंद रस्ते असतील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे असतात. पावसाळ्याच्या दिवसात या शेतरस्त्यांची अत्यंत दुरावस्था झालेली असते आणि त्यामुळं शेतकऱ्यांना अनेकदा ट्रॅक्टर असेल, बैलगाडी असेल किंवा येण्या जाण्यासाठी सुद्धा मोठ्या खस्ता खाव्या लागतात. अनेकदा तर त्यामध्ये वाहनं फसून बसतात, तर त्याची एक वेगळीच भानगड आहे. तर हे सगळे असताना शेतकऱ्यांची एक मागणी अशी सुद्धा आहे की हे जे काही पाणंद रस्ते आहेत किंवा शेतरस्ते आहेत हे पक्के रस्ते नाही आहेत. तर पक्के रस्ते करणं पण त्यासाठी मोठा खर्च लागणार आहे, त्यासाठी आर्थिक तरतूदही मोठ्या प्रमाणात करावी लागू शकते. त्यामुळं एवढा भार न पडता किमान जे काही पाणंद रस्ते आहेत, कारण की पावसाळा आता जवळ आलेला आहे आणि पावसाळ्याच्या हंगामात आपण जर का बघितलं तर शेतकऱ्यांना शेतीकामासाठी सातत्यानं मग ते खत घेऊन जाणं असू देत किंवा बी बियाणं घेऊन जाणं असू देत किंवा शेतमाल काढणं असू देत, इथपर्यंतची कामं करावी लागतात. आणि यासाठी बऱ्याचदा बैलगाडी असेल, ट्रॅक्टर असेल, जी काही वाहतुकीची वाहनं आहेत ती शेतात घेऊन जावी लागतात आणि त्यावेळेस हे कच्चे पाणंद रस्ते आणि शेतरस्ते शेतकऱ्यांना अक्षरशः छळतात. त्यामुळं राज्य सरकारनं किमान पाणंद रस्ते अतिक्रमण हटवण्याचा जो काही निर्णय घेतला आणि त्यासाठी जे काही पोलीस बंदोबस्त करण्याचा निर्णय घेतला आहे, परंतु त्यासोबतच शेतकऱ्यांना पाणंद रस्ते हे किमान चांगल्या पद्धतीचे करून द्यावेत अशी सुद्धा शेतकऱ्यांची एक अपेक्षा आहे आणि मागणी आहे. तर या संदर्भातही राज्य सरकारनं निर्णय घ्यावा आणि शेतकऱ्यांना चांगले रस्ते, जसं चंद्रशेखर बावनकुळे जे महसूल मंत्री आहेत ते म्हणतायत की शेतकऱ्यांना वीज, पाणी आणि रस्ते जर का चांगले मिळाले तर शेतकरी समृद्ध होतील. तर खरंच शेतकऱ्यांचा हा पाणंद रस्त्यांचा प्रश्नही जर मिटवायचा असेल तर शेतकऱ्यांना पक्क्या पद्धतीचे शेतरस्ते, पाणंद रस्ते असतील तेही उपलब्ध करून देणं राज्य सरकारकडून गरजेचं आहे. तर हे एक अपडेट होतं शेतरस्त्याच्या संदर्भात. आपल्याला अनेकांना खूप सारे प्रश्न असतात, तुमचे जे काही प्रश्न असतील ते प्रश्नही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून विचारा, त्यावरचीही माहिती घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. तुर्तास तरी या माहितीसोबत मी इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. राज्य सरकारच्या या निर्णयाबद्दल तुमचं जे काही मत आहे तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.